डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त साक्री येथे अभिवादन कार्यक्रम संपन्न. आजची जयंती केवळ जयंती म्हणून साजरी न करता तुम्ही आम्ही समाजाचे काहीतरी देणं लागतो. ज्या समता, स्वतंत्रता, विश्वबंधुताकडे नेणारी वाटचाल आणि त्या वाटचालीला दिशा देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी केलं, ते निश्चितपणे समाजात दीनदलित, शोषित, पीडितांचा उद्धार करणारी आहे, असे प्रतिपादन मुख्याध्यापक तथा सकाळचे तालुका प्रतिनिधी जगदीश शिंदे यांनी केले. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त साक्री येथील क्लासिक फोटो स्टुडिओ येथे महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून मार्केट कमिटीचे उभा उपसभापती भानुदास गांगुर्डे, डॉक्टर दिलीप लोखंडे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात माननीय ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने झाली. त्यानंतर त्रिशरण व पंचशील ग्रहण करण्यात आले. हा कार्यक्रम प्रेस क्लब व जनग्रामीण पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. यावेळी उपस्थित पत्रकार बांधवांना सहाय्यक पशुधन विकास अधिकारी डॉक्टर दिलीप लोखंडे यांच्या हस्ते संविधान संहितेचे पुस्तक भेट देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रेस क्लबचे अध्यक्ष बाळकृष्ण तोरवणे यांनी केले, तर प्रास्ताविक आभार सकाळचे तालुका प्रतिनिधी मुख्याध्यापक जगदीश शिंदे यांनी केले. कार्यक्रमाला समाजातील अनेक मान्यवर व ज्येष्ठ नागरिक लहू पानपाटील, अशोक वेंदे, डी एम मोहिते, भूषण मोहिते, अनिल मगर, मुख्याध्यापक सोनवणे, नाना वाघ, डॉक्टर मिलिंद बर्डे, डॉक्टर प्रमोद गुईंग, प्रेस क्लबचे व जनग्रामीण पत्रकार संघाचे पदाधिकारी ज्येष्ठ पत्रकार जी टी मोहिते, जनग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रकाश वाघ, लोकमतचे तालुका प्रतिनिधी तथा मुख्याध्यापक विद्यानंद पाटील, शरद चव्हाण, रवींद्र खैरनार, जितेंद्र जगदाळे, संगपाल मोरे, सचिन सोनवणे, हरीश मंडलिक आदी पत्रकार बांधवांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थित मान्यवरांनी संयोजकांचे कौतुक केले.
कृपया सर्वांनी हात जोडावे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयं संघं शरणं गच्छामि. तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयं धम्मं शरणं गच्छामि. तृतीयं संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुराय मेरय मज्ज प्रमाददाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.
भारतीय राज्यघटनेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. क्रांतीज्योती महात्मा फुलेंचा विजय असो. त्यानंतर आबासाहेब भानुदास गांगुडे.
काळा चालल्या तुम्हाला आता काय काम ते तरी चालू द्या जरा तुम्हाला काळा का
त्यानंतर विद्यानंद पाटील.
वै इकडे बघा हो सर. हा.
यांची एकशे चौतीसावी जयंती केवळ महाराष्ट्रातच नव्हे, भारतातच नव्हे, तर अखंड जगभर मोठ्या उत्साहात साजरी होते आहे. आज आपल्या साक्री तालुका प्रेस क्लब, जनग्रामीण पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमांचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेलं आहे. आपल्या साक्री शहरातील समाजशील व्यक्तिमत्व डॉक्टर दिलीपजी लोखंडे यांनी ज्या राज्यघटनेवर आधारित देशाची वाटचाल सुरू होते आहे, किंबहुना अविरतपणे सुरू राहणार आहे, त्या राज्यघटनेच्या संक्षिप्त पुस्तिकेचं वाटप या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांना केलं. त्याबद्दल सर्वच पत्रकार बांधवांच्या वतीने त्यांचा आम्ही आभार मानतो. आजची जयंती केवळ जयंती म्हणून साजरा न करता तुम्ही आपण देखील या समाजाचं देणं लागतो. ज्या स्वातंत्र्य, समता आणि विश्वबंधुत्वाकडे नेणारी वाटचाल आणि त्या वाटचालीसाठी दिशा देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, ते निश्चितपणाने या समाजातील दीन, दलित, शोषित यांचा उद्धार करणारा आहे, त्यांना समतेकडे नेणारा आहे आणि तो समताधिष्ठित समाजाची निर्मिती ही एका राज्यघटनेच्या माध्यमातून होऊ शकते आणि अशी एक दिशादर्शक राज्यघटना या देशाला अर्पण करण्याचं काम ज्यांच्या महत्त्वाच्या भूमिकेतून पार पडलेलं आहे, अशा महामानवास अभिवादन करताना खरं म्हणजे आज ऊर भरून येतो आहे. वास्तविक पाहता एकशे चौतीसावी जयंती आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी साजरी करीत आहोत, तरी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेल्या समाजाची निर्मिती किंबहुना वाटचाल अधिकाधिक सोयीस्कररित्या व्हावी यासाठी अजून बराच मोठा पट पल्ला गाठायचं निश्चितपणाने आपल्याला श्रम घ्यावे लागणार आहे. आणि हे सारं करत असताना बाबासाहेबांनी दाखवलेली दिशा ही आपल्या सर्वांना प्रेरणादायी ठरणारी आहे, दिशादर्शक ठरणारी आहे, किंबहुना समस्त मानव जातीच्या कल्याणासाठी प्रेरक अशी ठरणारी आहे. आजच्या या अभिवादन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले साक्री तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आमचे सन्मित्र आबासाहेब भानुदासजी गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्ते, संवेदनशील लेखक डॉक्टर दिलीपजी लोखंडे, साक्री शहरातील आमचे सर्व पत्रकार बांधव, यासोबतच समाज घटक म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले अनेक ज्येष्ठ मान्यवर, या सर्वांचं साक्री तालुका प्रेस क्लब आणि जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
आणि हे नाव बी आलं
एप्रिल महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती, त्यानिमित्ताने आम्ही आज या ठिकाणी साक्री तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने अभिवादन करण्यासाठी आम्ही या प्रेस क्लबचे या ठिकाणी उपस्थित झालो. डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही अभिवादन केलं आणि त्यांची पुण्यतिथी जयंती अशीच सार्वजनिक ठिकाणी सगळ्या ठिकाणी साजरी होत आहे. आम्हाला या ठिकाणी प्रेस क्लबने बोलवलं, त्याबद्दल मी
नाही आणि आपला साक्री तालुका
प्रेस क्लबने आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि आम्ही सर्व साक्री तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी आवाहन केलं, त्याबद्दल मी प्रेस.
आज साक्री तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने महामानव भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी साक्री तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आमचे शहराध्यक्ष सचिन सोनवणे, आमचे साक्री तालुका काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष दीपकजी साळुंके, आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष सागर देसले आणि साक्री नगरपालिकेचे नगरसेविका नरवीन बी पठाण यांचे प्रतिनिधी आणि सागर काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी आमचे याकूब दादा पठाण हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सगळ्यांच्या वतीने आज जयंती साजरी केलेली आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमानिमित्त साक्री तालुका प्रेस क्लबचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले.